श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक बावीस. चाफळास चोरी. कल्याणांनी चोरास अडवले. कोणे एके दिवशी चाफळ मठात पाच पन्नास चोरटे आले म्हणून हाकाटी झाली. ते ऐकून कल्याण व इतर मंडळी हत्यारे घेऊन निघाली. त्यांना पाहून समर्थांनी विचारले, हत्यारे घेऊन कुठे जाता? कल्याण म्हणाले, चोर आले आहेत, त्यांच्या निवारणार्थ जातो. समर्थ म्हणाले, ते आपले काय नेणार? कल्याण म्हणाले, असेल नसेल ते सर्व नेतील. समर्थ म्हणाले, हा विषय तुमचा नाही, भांडार घर रघुपतीचे आहे. ते ऐकून सर्व मंडळी म्हणाली, आपण म्हणता ते ठीक आहे, पण चोरास चोरी कशी करू द्यावी? समर्थ म्हणाले, चोर लोकांचे व तुम्ही मात्र देवाचे, तेही रघुपतीच्याच घरचे आहेत, तस्मात तुम्ही गडबड करू नका. सर्व मंडळी स्थिर राहिली. चोरांनी नेता येईल एवढा ऐवज घेतला आणि ते निघाले. कल्याण म्हणाले, चोर ऐवज घेऊन पळाले, हा अन्याय झाला. देवाचा धर्म न्याय करून व्हावा, तो न होता चोरांनी नेला, यात कोणता धर्म झाला? समर्थ म्हणाले, ते तरी उदरनिर्वाहालाच खर्च करणार ना, देवास सर्व जीव सारखे आहेत. कल्याण म्हणाले, ते सर्व खरे, पण याबद्दल जे बोलायचे ते आपणाशी कसे बोलू? तेव्हा समर्थ म्हणाले, जे बोलायचे ते खुशाल बोल. कल्याण म्हणाले, महाराज, सर्व भूतांच्या ठाई आत्मा एकच आहे असे आपण म्हणता, तर आपणासारखे मानव व जीव कर्माधीन पापपुण्याच्या योगे स्वर्ग नरक भोगणारे मानव यांची योग्यता एक कशी होईल? मृत्यूलोकी मानवांनी स्वधर्म कर्मे करून चालावे अशी वेदांची व आपली आज्ञा असता चोरास मारू नका व विषयही तुमचा नाही म्हणून आज्ञा होते, यात मी काय करू? समर्थ म्हणाले, बाबा, मला बरेच अडवलेस. सर्व भूतांच्या ठाई भेद मानून त्रास द्यावा असे तरी कुठे आहे? त्यावर कल्याण म्हणाले, आज्ञा होते ही प्रमाण, परंतु विधी अविधी कर्म कुणी केले? यावर समर्थ हास्य करून म्हणाले, तुझ्या मर्जीप्रमाणे कर, पण चोरांना मारहाण करू नको. समर्थ असे म्हणताच कल्याणाने एक जांभळाची फांदी तोडली व ती घेऊन ते चोरांच्या मागे गेले. कल्याणांनी चोरांना हाक मारली व थांबायला सांगितले. चोर गर्भगळीत झाले व उभे राहिले. कल्याणांनी सर्वांस एकत्र केले व त्यांच्या भोवती काठीने मंडळ केले. या मंडळाच्या बाहेर आलात तर कडक शासन करीन असे सांगितले आणि कल्याण मठाकडे आले. त्यांनी सर्व मंडळीस हाक मारली. चोरांनी नेलेले सर्व द्रव्य शिष्यांना आणायला सांगितले. कल्याणांनी समर्थांना नमस्कार केला व समर्थ म्हणाले, चोरांचे काय झाले? कल्याण म्हणाले, मी त्यांना मारहाण वगैरे काहीच केली नाही, पण त्यांना माळावर उभे केले आहे. ते ऐकून समर्थांना हसू आले.
एकट्या कल्याणांनी चोरांना अडवले, यावरून त्यांची शारीरिक शक्ती किती होती हे स्पष्टच आहे. कल्याण नुसते भोजनभाऊ नव्हते. इकडे कल्याण गेल्यावर जे चोर मंडळाबाहेर आले ते आंधळे झाले. यावरून समर्थांनी कल्याणाचे दैवी सामर्थ्य आपल्यासारखेच केले होते हे सिद्ध होते. चोर आंधळे झाल्याचे समजताच समर्थांनी त्यांना मठात आणवले. चोरांनी समर्थांची माफी मागितली. समर्थांनी त्यांना रघुपतीचा प्रसाद दिला आणि वस्त्रे, पात्रे व द्रव्य देऊन निरोप दिला. त्यावेळी चोरांनी अशी विनंती केली की महाराज, आम्हास चोरी करण्याची बुद्धी न हो. समर्थ म्हणाले, इच्छेप्रमाणे होईल. समर्थांचे शिष्य नुसत्या जटा वाढवून घरोघर पोटाकरता भिक्षा मागत फिरणारे नव्हते. शारीरिक, मानसिक, बौद्धिक व आध्यात्मिक या चतुर्विध पुरुषार्थाने युक्त असे त्यांचे शेकडो शिष्य होते. पुढे आहे मध्वाचार्यांनी शिष्यास समर्थांकडे पाठवले. उडपी संस्थानात श्री मध्वाचार्य नावाचे साधू होते. समर्थ म्हणजे मारुतीचा अंशावतार आहेत असेही वृत्त त्यांच्या कानी गेले होते. तेव्हा समर्थांची कीर्ती कितपत खरी आहे आणि ते खरोखरीच मारुतीचे अंश आहेत की नाहीत की उगाच त्यांनी आणि त्यांच्या शिष्यांनी बुवाबाजीचे स्तोम माजवले आहे याची चौकशी करण्याकरता एका हुशार शिष्यास त्यांनी समर्थांकडे पाठवले. सदर शिष्य मजल दर मजल करीत चाफळाजवळ एका गावी आला. त्याने नदी तीरावर मध्यान्ह स्नानसंध्या केली. भोजनाची सिद्धता झाली आणि पाणी आणण्याकरता स्वारी नदीवर गेली. एवढ्यात अन्नाच्या वासावर असणारे एक कुत्रे त्याच्या अन्नाला शिवले. ते पाहून ब्राह्मणाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने कुत्र्यास हाकलले, पण अन्नाची वाट काय? कुत्र्याने अपवित्र केलेले अन्न टाकून द्यावे तर उद्या या वेळेपर्यंत अन्न मिळणार नाही. तेव्हा आता काय करावे असा विचार करीत असता त्याने भीत भीत आजूबाजूला पाहिले व कोणीही नाही याची खात्री करून घेतली. कुत्र्याच्या स्पर्शाने किती अन्न किती अन्न अपवित्र झाले याचा विचार करण्यापूर्वी अन्नाला कुत्रे शिवताना कुणी पाहिले की नाही हे पाहून त्याने सुटकेचा निश्वास सोडला. तुलसी दलाने अन्नशुद्धी होते हे त्याला माहीत होते. एकरंगी कुत्र्याला विटाळ नसतो असे तत्व काढून मंत्राचे पाणी प्रोक्षण करून अन्न सेवन करून स्वारी चाफळाकडे रवाना झाली. एक दोन दिवसात हे गृहस्थ चाफळास पोहोचले. समर्थांची भेट झाली. श्री मध्वाचार्यांनी दिलेले पत्र त्यांनी समर्थांना दिले. हे पत्र म्हणजे प्रत्यक्ष भेटच या भावनेने समर्थांनी त्यास वंदन केले व पत्र वाचले. दोन सत्पुरुषांची पत्ररूपाने भेट झाली. समर्थांनी ब्राह्मणास सांगितले की महाराज, नैवेद्याची सिद्धता झाली आहे, आपण इथेच भोजन करा.
ब्राह्मण म्हणाला, आम्ही तप्त मुद्रांकित ब्राह्मण आहोत. आमचे सोवळे ओळे फार कडक असते. आम्ही दुसऱ्याच्या हातचे पाणीसुद्धा घेत नाही, मग भोजनाची गोष्ट तर दूरच. यावर समर्थांनी दिवाकर गोसाव्यास शिधा देण्यास सांगितले. ब्राह्मणाने शिधा घेतला व स्वयंपाक तयार करून घेतला. त्याने आपले पान मांडून घेतले. रामरायाला नैवेद्य झाला, पंगत बसली. समर्थांनी तूप वाढण्यासाठी तुपाचे भांडे आपल्या हातात घेतले. समर्थांच्या सुदैवाने आणि ब्राह्मणाच्या दुर्दैवाने या ब्राह्मणाचे पान पहिले आले. समर्थांनी तुपाची धार त्याच्या भातावर धरली. ब्राह्मण संतापला व समर्थांना अद्वा तद्वा बोलू लागला. समर्थांनी तुपाचे भांडे जमिनीवर ठेवले आणि ते पाय पसरून त्या ब्राह्मणाच्या पानासमोर बसून गळा काढून रडू लागले. हा ब्राह्मण बोलला ते समर्थांना लागले असेल म्हणून सर्वजण त्यांची समजूत घालण्यास धावले व म्हणाले, याच्या बोलण्यावरून आपण श्रमिका होता. समर्थ म्हणाले, नाही हो, या ब्राह्मणाने जे सांगितले ते अक्षरशः खरे आहे. समर्थांनी हंबरडा फोडला. रामराया, कशाला रे मला हा अपवित्र देह दिलास? कुत्र्याच्या स्पर्शाने अपवित्र केलेले अन्न तीर्थाने आणि तुलसीदलाने शुद्ध होते, पण मी चांडाळाने अपवित्र केलेले अन्न ह्या उपायाने शुद्ध होऊ शकत नाही ना? देवा, कुत्र्यापेक्षाही मी अपवित्र ना? हे शब्द ऐकताच दिवाकर गोसावी पुढे झाले व म्हणाले, महाराज, आपण काय बोलत आहात हे काही समजत नाही. समर्थ म्हणाले, माझे म्हणणे खोटे असेल तर या ब्राह्मणास विचारा. त्यांनी नदी तीरावर तयार केलेल्या अन्नास कुत्रे शिवले म्हणून ते अपवित्र झालेले अन्न विष्णू तीर्थाने व तुलसी दलाने त्यांनी पवित्र करून घेतले व मी मात्र चुकून तूप वाढल्यामुळे अपवित्र झालेले अन्न शुद्ध होऊ शकत नाही, याबद्दल मला वाईट वाटते. रामा, तू स्वतःचा आणि या ब्राह्मणाचा देह पवित्र केलास आणि माझा मात्र अपवित्र ठेवलास. हाय रे दैवा, असे म्हणून समर्थ आणखी मोठ्याने रडू लागले व जमिनीवर गडाबडा लोळू लागले. दिवाकर गोसाव्यांनी ब्राह्मणास हकीकत विचारली. नदी तीरावर घडलेली सर्व हकीकत त्याने सांगितली व समर्थांचे पाय धरले. समर्थ म्हणाले, महाराज, आपण काय माझे पाय धरता? आपण तप्त मुद्रांकित वैष्णव आहात, आम्ही काय साधे वैष्णव आहोत. हे ऐकून ब्राह्मण साष्टांग नमस्कार करून म्हणाला, महाराज, चुकीबद्दल क्षमा असावी. मी वृथाभिमानाने प्रेरित झालो होतो व रघुरायाच्या प्रसादास मुकत होतो. महाराजांनी मला प्रसाद द्यावा, मी तो आनंदाने घेतो. ब्राह्मण जेवावयास बसला. अक्का व वेण्णाबाईंनी त्यांना वाढले. काही दिवस चाफळ मठात वास्तव्य करून समर्थांचा निरोप घेऊन तो मध्व शिष्य उडपीला गेला. समर्थ दर्शन झाले व त्यांची अलौकिक साक्ष ब्राह्मणास पटली. त्यांनी ती सर्व हकीकत मध्वाचार्यांना सांगितली. समर्थ साक्षात मारुतीचा अंश आहेत. दक्षिण मानस यात्रेच्या वेळी ते आपणास भेटतील असे त्याने आपल्या गुरूंना सांगितले. पुढे आहे वामन पंडिताचा गर्व परिहार, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.